नमस्कार मित्रांनो, Waghya Kiran चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सो खूप दिवसानंतर आज म्हणजे थोडं बरं वाटतं आहे, त्याच्यामुळे आपण फिरायला आलो. फिरायला नाही म्हणा, तर श्रावण चालू आहे आणि दर गुरुवारी पहिलं सांगतो आम्ही कुठे आलो. आम्ही आता राजुरी आणि बेल्हेच्या मध्ये एक मंदिर आहे, सो तिकडे आलो आम्ही. तर पिरोबा बोलतात, दावल मलिक बाबा बोलतात. सो आम्ही तिकडे आलो, दर्शनासाठी आलो. मागच्या गुरुवारी पण येणार होतो, पण म्हणलं चढायला जमेल नाही जमेल, त्याच्यामुळं मी नाही आलो. पण मामान ते आले होते. आज मामी नाही आहे म्हणून आज मी आलो आहे. माझ्यासोबत सिद्धू आहे, विघ्नेश आहे, मामा आहे. सो आम्ही शिड्या पण मोजतो आहे, कारण शिड्या किती आहेत कोणाला माहिती नाही. सो मामाकडे ते काम दिलं आहे शिड्या मोजायचं. जस्ट चालू केलं आहे, आता बघू किती टाईम लागतो आम्हाला. घड्याळ आणलं नाही मी, पण टाईम बघतो किती वाजले. घड्याळ घातले फक्त तीन वाजून तेवीस, म्हणजे आम्ही ऑलमोस्ट पंधरा वीस मिनटं आधी खालतून स्टार्ट केलं किंवा दहा मिनटं. सो फायनली अर्धा पोचलो आहे मी. I guess आम्ही विघ्नेशचा जो टाईम सांगितला होता तो चुकीचा होता I guess. आम्ही थ्री फिफ्टीनला खालतून स्टार्ट केलं असेल, आणि जेव्हा विघ्नेशने सांगितलं तेव्हा साडेतीन वाजले होते. आणि आता अर्ध्यावरती पोचलो मी, थोडंसंच बाकी आहे. हे बघा, हे मागे जे दिसतंय ते दावल मालिक, म्हणजे हे नाही, ह्याच्या थोडं पुढे आहे तो तिकडे आहे दावल माल दावल मलिक बाबा, पीर बाबा पण बोलतात. सो आता तुम्हाला पुढे दाखवतो इकडे. सो असं काही व्ह्यू आहे. आम्ही इकडून खालतून चालू केलं, आता इथून नाही दिसत पण ते तलाव तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी. हे जे तलाव दिसतंय ह्याच्या थोडं पुढे आल्यावर स्टेअर्स आहेत, तिथे गाडी पार्किंगला आहे तलावाच्या. मग तिकडून असं असं येऊन इकडे असं आलो, एवढं असं चढलो. हा सगळा मस्त असा राजुरी बेल्हे असं हा एरिया आहे, दोघांच्या मध्ये येत आहे. आणि आपण आलो कुठून बघायला गेलं तर खूप आता खूप लांब आहे इथून, एवढं नाही दिसणार त्याच्यामध्ये. आणि अजून आपल्याला एवढं जायचं आहे. ते लोक गेले तिघं पण थांबत होते, पण मला नका, तुम्ही काय कशाला तुमचा स्टॅमिना खराब करता. आता आपण पण जाऊया वरती. आलो ऑलमोस्ट जवळ आलं, पोचू.
लढाई.
फायनली आम्ही वरती पोचलो. आता आदिनाथ मंदिरात दर्शन घेतलं आम्ही. आपण ते व्हिडिओ व्हिडिओ काढायचं नाही हे करत आहे, ते बरोबर नाही वाटत.
हा आहे ना निमगावची आउटरलाच मला वाटतं.
आता जस्ट इकडूनच आलो आम्ही, इकडून असं वरती आलो. आता इकडे जायचं आम्हाला, इकडे जायचं आहे पाया पडायला. चार वाजता करेक्ट वरती पोहोचलो. थोडं कन्फ्यूज होतं इकडे जायचं की आधी तिकडे जायचं. बघितलं ते तिकडे होते. आता जाऊ दावल मालकाला. वरती पण एक मंदिर आहे, ते कोणतं ते माहिती नाही, बघू जमलं तर वरती पण जाऊ. सो हे दावल मालिक बाबाचं मंदिर आहे, त्यांच्या गुरुचं मंदिर आहे ते वरती जे आहे. हे दाखवलं नाही, हे गुरूंचं मंदिर आहे. सो आधी मामा बोलला आधी तिकडे जाऊया, तिकडे दर्शन घेऊन या आणि मग दर्शन झाल्यानंतर आपण खालती येऊया. या दोघांची भांडणं झालं पिशवी पकडण्यावरून. गौर से देखिए हे दोघं. खायचं असं ना विघ्ना पहिला बोलला असतं मला आधी द्या, मी बारीक आहे ना. फायनली पोहोचलो आम्ही त्यांच्या गुरु गुरूंच्या इथं दावल बाबांच्या इथे दर्शन घेऊ, नंतर खालती जाऊन दावल बाबा बाबांचं दर्शन घेऊ. सो कुठे जायचं?
गुप्त विठोबा तिथं तेवढं ना ते झाडांमध्ये ते छोटं छोटं ते दिसते ते
कुठे गुप्त विठोबा? हां ते गुप्त विठोबाचं मंदिर आहे.
दूर आहे.
मस्त असा क्लायमेट आहे, छान आहे इथे. सकाळी लवकर आलं असतं तर अजून छान वाटलं असतं. आणि काय उन्हात आला ना त्यामुळे दमतोय. गुरुवारी नक्की या तुम्ही, इथे जत्रा भरते. दर गुरुवारी लोक येतात इथे, गर्दी असते दर गुरुवारी. एक बाबा होते, भेटले होते ते इथलचे होते राजुरीचे औटी म्हणून, त्यांनी पण सांगितलं. म्हणजे ते नात्यामध्ये त्यांचे आणि आपले नातेवाईक खूप म्हणजे मामाच्याकडे खूप जवळचे होते. त्यांनी सांगितलं गुरुवारी, शेवटच्या गुरुवारी इथे जत्रा भरते, खूप गर्दी असते इथे, नक्की या. तर आम्ही थोडं बसतो आणि मग निघतो खाली. दमलो आहे, वाटलं नव्हतं मी चढेल लास्ट टाईम, पण मी नाही हे केलं. आता मेडिसिन पण चालू आहे, सो मला असं ट्राय तरी देऊया. वैष्णोदेवीनंतर खूप टायमानंतर आत्ता आम्ही काय असंच थोडंफार शिड्या मोजायचं राहून गेलं आमचं. नेक्स्ट टाईम किंवा आता जाताना मोजू आम्ही. Let's see. पण शांत आहे ते, मस्त वातावरण. इकडून पण एक रूट आहे, बांगरवाडी ह्या साईडने एक रूट आहे यायला.
आणि हे दाऊल मालकाचं मंदिर आहे बाबांचं. इथे इथे दर्शन बिर्शन घेतलं. आतमध्ये व्हिडिओ नाही घेते, इथेच. हल्ली फोर फोर्टी फाईव्ह झालेत आणि आमचा परतीचा प्रवास चालू झाला आहे. परत चाललो आता आम्ही. दर्शन झालं सगळं. थोडं डिफिकल्ट जातं उतरायला आता, चढायला पण थोडं गेलं डिफिकल्ट, पण ठीक आहे, चढलो आपण कसं बसं. थोडं नीजमध्ये पेन करतं पण ठीक आहे. या तुम्ही नक्की पुढच्या गुरुवारी इकडे. त्याच्या पुढच्या पण पुढचं आले तर तुम्हाला यात्रा बघायला भेटेल. म्हणजे जो शेवटचा असेल श्रावण महिन्यामधला तेव्हा. हा चला आता खालती जातो, नंतर तुमच्याशी गप्पा मारतो. किती शिड्या झाल्या आतापर्यंत वरतून खालतीपर्यंत?
पावणे तीनशे.
पावणे तीनशे. नंबरमध्ये नंबरमध्ये थ्री पावणे तीनशे म्हणजे three seventy five आत्ता झालं.
Three seven
ठीक आहे चालेल.
Three seventy five.
आता थ्री सेवन्टी फाय झालं. आता आपण खालती बघूया. इथे दोन रस्ते आहेत. जुना रस्ता पण याला कनेक्ट आहे आणि नवीन रस्ता पण कनेक्ट आहे. म्हणजे मगाशी मी इथून व्हिडिओ घेतली होती. आता आपण खालती जाऊया. रिस्क नको. शिड्या
five hundred fifty.
Five hundred fifty, साडेपाचशे. ओके ओके ठीक आहे चालेल. चला आता जाऊ खालती. दमला मामा? नाही दमला. माझी तर गेम झाली आहे, म्हणजे पूर्णपणे नाही तरी पण उतरायला जास्ती त्रास होतो आता. इकडे ना इकडून आम्ही आलो, हे इकडून असं आलं, इकडे गाड्या लावल्यात, फोर व्हीलर हे सगळे दिसतात. इकडून आम्ही आलो. आम्ही टुवर्ड्स राजा आपलं राजुरीवरनं आलो आम्ही सगळे इकडून. आणि ती साईड होती ती बेल्हे साईड होती. किती शिड्या होत्या मामा total?
Seven hundred seventy five.
Seven hundred seventy five वरतून खालतीपर्यंत.
हां.
हां खालतून तर दिसत नाही ते स्टील, तुम्हाला लांबून दाखवतो थोडं. आम्ही राजुरीला आलोय सिद्धूच्या मावशीच्या इकडे. तर त्यांची शेती आहे, तर शेतामध्ये आलो आम्ही टोमॅटो घ्यायला. सो घरी थोडेफार खाण्यासाठी टोमॅटो. हे बघा, ज्यांना टोमॅटोची शेती नसेल माहिती त्यांच्यासाठी जस्ट इन्फॉर्मेशनसाठी असं काय असतात. ही सगळी झाडाला टोमॅटो असं सगळं टोमॅटो. टोमॅटो साडेसहा वाजलेत. फायनली आता आम्ही घरी पोचलो आहे. टोमॅटो बिमॅटो घेतले तिथून आणि घरी पोचलो होता. आता फ्रेश बिश होतो, चाय बी पितो. दमलो आहे, हालत खराब झाली खूप दिवसानंतर अशी एवढं चढलं त्यामुळे. बघतो इथून पण तुम्हाला दावल मार्क ट्राय करतो मी दाखवायला, दिसतं ते, पण आता इथून झाडं बिडत म्हणून नाही ट्राय करून दाखवेल तुम्हाला किती लांब होतं ते.